पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैलपोळा कुठे साजरा केला जातो हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? होय, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील असणाऱ्या हुतात्मा बाबू गेणू यांचे गाव असलेल्या महाळुंगे पडवळ या गावात श्रावणी बैलपोळा असल्याने या गावाला जत्रेचे स्वरूप सोमवार दिनांक 2 रोजी आले होते. येथे बैलपोळा साजरा करण्यासाठी अंदाजे 200 ते 300 बैलांना घेऊन शेतकरी मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणुकीच्या दरम्यान अंदाजे 3 ते 4 टन भंडाऱ्याची उधळण बैलांवर करण्यात आली. या बैलपोळ्यात तरुणांसोबत ज्येष्ठ नागरिकांचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला. या गावात बैलपोळ्याच्या दिवशी जत्राच भरलेली पाहायला मिळाली. पोळ्याच्या पहिल्या दिवशी बैलांची गावातून वाजत गाजत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत मोठ्या संख्येने ग्रामस्थ, शेतकरी, बैलगाडा मालक बैलजोड्या घेऊन सहभागी झाले होते. ग्रामदैवत दत्त मंदिराच्या समोर असलेल्या मंदिरातील नंदीस पोलीस पाटील सविता पडवळ, सरपंच सुजाता चासकर यांच्या हस्ते बाशिंग बांधून पूजा करण्यात आली. दत्तात्रय चासकर यांच्या बैलास प्रथम पूजेचा मान मिळाला. हुतात्मा बाबू गेणू सईद व माजी आमदार स्वर्गीय अण्णासाहेब आवटे यांच्या पुतळ्याला पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी यात्रा समितीचे अध्यक्ष सरपंच सुजाता चासकर, दत्त पतसंस्थेचे अध्यक्ष गणपत पडवळ, ज्येष्ठ नेते किसनराव सईद, दत्तात्रय आवटे, अरुण चासकर, दीपक चासकर, एकनाथ आंबटकर, यकुभाई इनामदार, माणिक सईद, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष परशुराम पडवळ, सुभाष पडवळ, प्रशांत सईद, किशोर पडवळ, अजय आवटे, बाबाजी चासकर यांच्यासह ग्रामस्थ मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी बैलांच्या शिंगांना रंग व फुगे बांधून भंडाऱ्याची उधळण करत बैलाच्या मिरवणुकी काढण्यात आल्या. येथे साजरा होणारा बैल पोळा या सणाला शेकडो वर्षाची परंपरा असून या मिरवणुकीत शेकडो बैल सहभागी झाले होते. मिरवणुकीत गुलाल उधळल्यास व डीजे लावण्यास बंदी असल्याने बळीराजा आपल्या लाडक्या सर्जा राजावर भंडाऱ्याची उधळण करत नाचत होता. दुपारी सुरू झालेल्या मिरवणुकी रात्री संपल्या. शेतात वर्षभर काबाड कष्ट करणाऱ्या बैलाचा वर्षातून एकदा येणारा बैलपोळा हा सण उत्साहात साजरा झाला असून गावातील पुढील 2 दिवसही विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बैलपोळा सणानिमित्त मंचर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, अशी माहिती ज्येष्ठ नेते किसनराव सईद यांनी दिली.